माझे नाम अर माझे नाव अर्णव अंकुश माने, इयत्ता पाचवी. शाळेचे नाव हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल, आंधळी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आज माझ्या शाळेत नागरिकशास्त्र शास्त्रात श- अ, ना- सांगितले आहे की मतदानाबद्दल. मतदान हे हे एक मतदान असले तरी लाख मोलाचे आहे. मी घरी जाऊन आई वडिलांना सांगितले की मतदान करा. मी तर त्यांच्यावर रागावून म- म्हणालो की तुम्ही म यावेळेस मतदान केलेच पाहिजे. मी जेवणार नाही, काही खाणार पिणार नाही. तर माझा विश्वास ठेवायचा असेल तर मी तुम्ही घरी आल्यावर तुमच्या हातावरील शाई पाहेल व मगच मी जेवेल. मी मामा मामींकडे सुद्धा जाऊन तसेच बोललो व मामा मामी सुद्धा तसे त मामा मामींनी पण मतदान केले. घरी गेल्याच्या नंतर आईने मला खाऊ दिला. नंतर मी मॅ मॅडमांना म्हणालो की आम्हाला का मतदान करता येत नाही? तर मॅडम म्हणाल्या की तुमचे अठरा वर्ष पूर्ण झाले तरच तुम्ही मतदान करू शकता. मग ते ऐकल्यानंतर मी घरी गेलो व आई वडिलांना सुद्धा तसे सांगितले व घरात जे जे अठरा वर्ष पूर्ण आहेत त्यांना मी म्हणालो की तुम्ही सर्वांनी मतदान करा. मी आई वडिलांना म्हणलो की तुम्ही मतदानाला जाताना घ घराजवळील सर्वांना घेऊन जावा. धन्यवाद.